नमस्कार मैत्रिणींनो, swamini vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण ह्या व्हिडिओमध्ये आज ब्लाऊजचे बॅक नेक डिझाईन्स बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला नवीन एखादा ब्लाऊज स्टिच करून घ्यायचा असेल तर माझ्या या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच मदत होईल. तुमच्याकडे काठपदर साडी असो किंवा डिझायनर साडी असो किंवा आत्ता सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये असलेली ऑर्गेन्झा साडी किंवा बनारसी सिल्क साडी असो, तर त्यावरती ब्लाऊज शिवायचा असेल तर मी या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या ब्लाऊजच्या डिझाईन्स तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरतील. सध्या बॅक नेक डिझाईन्समध्ये बॅक चेन किंवा बॅक डिझाईन्सची खूपच फॅशन चालू आहे. सध्या बॅक नेक ब्लाऊज डिझाईनमध्ये व्ही नेक गळा किंवा बोट नेक गळा किंवा बॅक साईडला नॉट लावण्याची सुद्धा खूपच फॅशन चालू आहे. मी दाखवलेल्या डिझाईन्समध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही प्रकारची बॅक साईड डिझाईन नक्कीच स्टिच करून घेऊ शकता. साडीचा ओव्हरऑल लुक हा ब्लाऊजवरती डिपेंड असतो, त्यामुळे ब्लाऊजची फिटिंग आणि ब्लाऊजची शिलाई ही नवीन पॅटर्नची असेल तर साडीचा लुक हा एकदम मॉडर्न आणि स्टायलिश दिसण्यास नक्कीच मदत होते. त्यामुळे ब्लाऊज शिवताना नेहमी नवीन पॅटर्नचे आणि ट्रेंडिंगमध्ये असलेले ब्लाऊज डिझाईन्स शिवण्याकडे तुम्ही नक्कीच लक्ष द्या. त्यामुळे तुमचा लुक हा एकदम ॲट्रॅक्टिव्ह आणि स्टायलिश दिसण्यास मदत होईल. सध्या ब्लाऊजच्या बॅक साईडला आरी वर्क करण्याची सुद्धा फॅशन चालू आहे, तर मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आरी वर्कसुद्धा तुम्ही करू शकता. त्यामुळे सुद्धा तुमच्या ब्लाऊजचा लुक एकदम स्टायलिश आणि मॉडर्न दिसण्यास नक्कीच मदत होईल. मी दाखवलेले हे ब्लाऊजच्या डिझाईन्स तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. लग्न समारंभ असेल किंवा बर्थडे पार्टी असेल किंवा दुसरा एखादा कोणताही कार्यक्रम असेल तर तुमच्या साडी जशी असेल, एखादी काठपदर साडी असेल किंवा डिझायनर साडी असेल तर त्या साडीवरती मी या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुमच्या आवडीनुसार तुम्ही ब्लाऊजची बॅक साईड डिझाईन नक्की स्टिच करून घेऊ शकता. ब्लाऊजच्या बॅक साईडला सिंपल डीप गळा जरी शिवला तरी अतिशय सुंदर असा लुक येतो. मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता, एकदम डीप गळा असलेला ब्लाऊजसुद्धा एकदम छान लुक देतो. त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे डीप गळासुद्धा तुम्ही ब्लाऊजचा स्टिच करू शकता. जर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केले नसेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.